और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी से जॉयस्टिक जंगल गेम जोन ऐसी नावे सुरूअ गाड़ी को छापेमारी करोन या बेडल धक्कादायक बाब म्हणजे या ठिकाणी अल्पवयीन मुलांना वाम मार्गाला लावण्याचा गोरखधंदा सुरू असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलंय या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करत तिघांना अटक केली आहे पृथ्वीराज राजा चव्हाण श्रीराम राजा चव्हाण आणि अमित उदाराम सोनावणे अशी अटक केलेल्या आरोपींची नाव आहेत कोळसेवाडी पोलीस स्टेशन आधी मधली सदरचा हा प्रकार आहे चिचपांडा रोडला त्या ठिकाणी एक जॉयस्टिक जंगल म्हणून एक गेमिंग झोन चालू असण्याबाबतची माहिती आमचे पोलीस स्टेशनचे सिनियर पे आणि त्यांचे क्राईम पे यांना मिळाली होती त्या अनुषंगाने काल त्यांनी ते दुपारी त्या ठिकाणी जाऊन छापा मारला असता त्या गेमिंग झोनमध्ये आपल्याला काही आक्षेपार्य गोष्टी त्या ते ठिकाणी आढळून आल्या आणि त्या ते ठिकाणी आठ अल्पवयीन मुलं मुलीसुद्धा त्या गेमिंग झोनमध्ये तिथं मिळून आपल्याला आले सदर गेमिंग झोनची पडताळणी केली असता त्याच्यामध्ये अशी अल्पवयीन मुळे त्या ठिकाणी येतात आणि काही क्लासेस किंवा ट्युशनच्या नावाखाली त्या ठिकाणी येऊन तासम त्या ठिकाणी गेम खेळतात आणि अशा अल्पवयीन मुलांचं कोणतेही रेकॉर्ड त्या ठिकाणी ठेवलं जात नाही आणि ना जा अशा अल्पवयीन मुलांना प्रवेश देणं सुद्धा कायदेशीर दृष्ट्या हे बेकायदेशीर आहे असं असं सुद्धा सदरच्या गेमिंग झोनच्या मालकांनी त्या ठिकाणी असा हा प्रकार त्या ठिकाणी सुरू होता आणि त्या ठिकाणी विशेषतः अशा काही रूमच्या ठिकाणी प्रायव्हेट रूमच्या ठिकाणी बनवल्या गेल्या होत्या अशा ठिकाणी कोणतीही व्हेंटिलेशनची व्यवस्था नाही कोणत्याही त्या ठिकाणी सी सी टी व्ही नाही आणि कोणती सुरक्षेच्या व्यवस्थेचे कोणतेही त्या ठिकाणी देखील केलेला नसल्याचे आमच्या टीमच्या लक्षात आल्याने त्या सदर जॉईटी जंगल या मालक आणि ते चालवणाऱ्यांच्या विरोधामध्ये डी एन एस सेक्शन एकशे पंचवीस तीन पंच तीन, तीन पाच त्याच्याबरोबर बॉम्बे पोलीस ऍक्ट एकशे एकतीस एक एकशे तेहतीस प्रमाणे त्या ते तिघांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे तर तिन्ही आरोपींना सदर गुन्ह्यामध्ये आम्ही अटक केलेली आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये आपण अधिक तपास करत आहोत याच्यामध्ये तीन आरोपी आहेत याच्यामध्ये पहिल्या आरोपीचं नाव आहे पृथ्वीराज चव्हाण त्यानंतर श्रीराम चव्हाण आणि त्या ठिकाणी आम्ही सोनवणे असे तिन्ही मालक आणि चालक याच्यामध्ये यांना चा आरोपी करण्यात आलेला आहे आणि या अनुषंगाने मी सर्वांना पालकांनी विशेष असं आव्हान करू इच्छितो की काही अल्प आपले मुलं आहेत काही शाळेला जातात किंवा कॉलेजला जातात आणि त्या ठिकाणी काही ट्युशनला जातात म्हणून सांगून त्या ठिकाणी अशा गेमिंग झोन मध्ये जाऊन तासन ता तास गेमिंग झोनमध्ये वेळ झालो आणि त्या ठिकाणी काही प्रकार आक्षेपार्ह प्रकार सुरू असल्याबाबतचे माहिती आम्हाला प्राप्त झाली होती तर पालकांनी पण अशा याच्यावरती पण लक्ष ठेवणं गरजेचं आणि अशा काही गेमिंग झोन आपल्या याच्यामध्ये असतील त्या ठिकाणी मुलं तासन तास जात असतील त्याची माहिती सुद्धा आम्हाला देणं आवश्यक आवश्यकते आम्ही त्याच्यावरती कारवाई करता येईल आणि अशी गेमिंग झोन इतरही ठिकाणी असतील त्यावरती सुद्धा कल्याण डोंबोली परिसरामध्ये पूर्ण परिमंडळामध्ये अशीच ही कारवाई आता यापुढे सुरू राहणार आहे कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा